महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट.
Snow Music Studio.
गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या गणेशनगर अकलूज येथील निवासस्थानी दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांनी सदिच्छा भेट दिली.
Snow Music Studio.
पीपल रिपब्लिकन पार्टी हा महायुतीचा घटक पक्ष आहे. यामुळे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे Maharashtra प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचं स्वागत करून हार फेटा घालून सन्मान केला.
Snow Music Studio.
त्यानंतर माननीय आमदार रामभाऊ सातपुते व पीपल Republican पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्यामध्ये माळशिरस विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली.
Snow Music Studio.
चर्चेदरम्यान पीपल रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, लॉंग मार्च प्रणेते, माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे यांनीही माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी फोनवरून चर्चा केली.
Snow Music Studio.
यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख नेते मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते.
Snow Music Studio.